मल्नाथपूर शिवारात सौर ऊर्जा प्लांट येथून एकवीस लाख पाच हजार सातशे रुपयाची ऐवजाची चोरी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात शिरसाळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान शिरसाळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. शिरसाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या मल्नाथपूर शिवारामध्ये सौर ऊर्जा प्लांट आहे. या प्लांटमधील इन्व्हर्टरमधील बारा आणि तेरा इन्व्हर्टरमध्ये चोरी झाली आहे. डी सी केबल सव्वीस किमी लांब, एम सी चार कनेक्टर तसेच दोन हजार पाचशे सेट अर्थिक केबल तीस मीटर आणि सोळा स्क्वेअर एम एस बारा नोज लगेज असे चोरीला गेलेले आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर फिर्यादी मल्नाथपूर येथील सोलर प्लांटवर गेला आणि तेथे जाऊन पाहिले असता त्यांना केबल वायर, कनेक्टर, लगेज अ, चोरीला गेलेले दिसले. याची किंमत अंदाजे एकूण एकवीस लाख पाच हजार सातशे रुपये इतकी आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सुधाकर त्रिभुवन शुक्ला, वय पंचावन्न वर्ष, व्यवसाय नोकरी, वरिष्ठ व्यवस्थापक, Solar H Power and Energy Private Limited, राहणार राजनगर, नवी दिल्ली, हल्ली मुक्काम विद्यानगर, परळी वैजनाथ, तालुका परळी, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याच्या विरोधात शिरसाळा पोलीस ठाण्यात कलम तीनशे तीन दोन भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसनुसार गुन्हा दाखल केला. पुढील तपास पोलीस करत आहेत.